जय शिवराय मित्रांनो, कसा आहात तुम्ही? तुम्ही तर चांगलंच असाल. हा आहे माझा पहिला ब्लॉग, हा आहे माझा पहिला ब्लॉग. बघा खाली सोडून दिलं.
शिव
शिव शिव तिकडे बघ, तिकडे बघा, तू तिकडे चालला, त्याला शूट कर, त्या त्याचं खेळतोय, आपण आपला ब्लॉग शूट करू. तर आज आहे शनिवार, आज आहे जन्माष्टमी. आज तर मग आमच्या इथं लई सारे दहीहंडी होतात बाहेर. मी करेन प्रयत्न शूटिंग करण्याचा. मी बी जातो दरवर्षी बघायला. तर मी प्रयत्न करतो तुम्हाला दाखवण्यासाठी जन्माष्टमीचं. तर तुम्ही बी तुम्हाला खेळत आहे बघा, लॉक आहे. पण मित्रांनो, मी कधी नाही का, आम्ही शिवकड कधी चावी देत नाही आणि ही तोंडात घालून अडकण्याची भीती असते, हरवण्याची भीती असते, म्हणून शिवला नुसतं आम्ही लॉकच देतो. तर म्हणतो की चावी कुठे गेली, चावी कुठे गेली, पण आम्ही देत नाही. त्याला चावी पाहिजे असली तर त्याला
शिव हाय कर.
शिव शिव ए माझ ढमले ढमले, हाय कर तिकडं, हाय कर, हाय कर तिकडं, हाय हाय हाय. तर मित्रांनो, तो हाय करण्याच्या मूडमध्ये नाहीये, आपण तिला लॉक देऊ. तर अष्टमी, तर आज आपण करणार आहे शिवची फोटो शूटिंग. ते फोटो शूटिंग करणार आहे आमच्या माऊकड. माझी माऊ इथं जवळच राहते. तर चला आता मित्रांनो, आपण जाऊत आता माझ्या माऊकडे. तर मित्रांनो, हा बघा वरतून पाऊस पडत आहे. तर एकच छत्री होती म्हणून मी दिली माझ्या मम्मीला, कारण की भिजू नये म्हणून, कारण की छोटा भाऊ बी होता माझा.
लांबच.
तर मी भिजत भिजत चालले. मित्रांनो, लय मज्जा येते पावसात. मित्रांनो, मागं गाडी आलेली, आपण बाजूला होतो.
हा ना, हा ना, हा ना, शिवला, हा ना, हा ना, हा ना. नाही येत, नाही येत.
मग आलेलो होतं मग चांगलं.
तर मित्रांनो, आज मी माझं डेलीचं रुटीन तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? हा होता माझा पहिला ब्लॉग. प्लीज मला कमेंट करा की मी आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला का नाही आवडला. Please like my blogs, like, share, subscribe करा माझ्या मिनी ब्लॉगला. चला आता भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. मी उद्या प्रयत्न करेन तुम्हाला सगळ्या ब्लॉग बघण्याची. चला बाय, टेक.